नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तो सोयाबीन कापूस अनुदान वाटप आता या जिल्ह्यांमध्ये या तारखेला जमा होणार आहेत. तारीखसुद्धा आलेली आहे. त्यानंतर नरेंद्र मोदीच्या हस्ते जे की 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे सोयाबीन आणि कापसासाठी जमा होणार आहेत, सरसकट या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे, त्यानंतर कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. इथं डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी मागच्या वेळेस खरीप 2023 यामध्ये ई पीक पाहणी केली होती, तर त्यामध्ये जर तुमचं सोयाबीन किंवा कापूस दोन पिकं असेल तर अशा शेतकऱ्यांना 2023 खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य तर तुम्हाला इथं जे आहे 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही इथं भरपाईची रक्कम ते त्यांच्या बँक खात्यात येत्या 26 तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर नरेंद्र मोदीच्या हस्ते याचा जो काही वाटप आहे तिथं करण्यात येणार आहे. तर येत्या 26 तारखेला म्हणजे 26 तारखेला तुमचे जे काही DBTचे पैसे म्हणजे याचे जे काही सोयाबीन आणि कापसाचे अनुदानाचे पैसे आहे ते 26 तारखेला जमा होणार आहेत. व तुम्ही जे आहे जर तुम्हाला आधी काही pik vima जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता याचे जे काही भरपाईची जे काही अनुदानाची रक्कम आहे त्याचप्रमाणे जमा होणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आता आपण जे आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये जे काही भरपूर जिल्हे दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये जे आहे अहमदनगर आहे, त्यानंतर इथं अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर तुमच्या बँक खात्यात भरपाई त्याचप्रमाणे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे त्याचीसुद्धा भरपाई जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर येत्या 26 तारखेला जे काही सोयाबीन आणि कापसाचे अनुदान सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सरसकट इथं येत्या 26 तारखेला नरेंद्र मोदीच्या हस्ते जमा होणार आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. व तुम्हाला जर pik vima, PM किसान असे जे काही भरपूर नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवरती लवकरच एक व्हिडिओ येणार आहे. तर त्याबद्दल जर तुम्हाला त्याचे पैसे मिळत नसेल तर कशाप्रकारे मिळवायचे आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.